महात्मा फुले मंडईतील मसाला गिरण्यांमधून होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाच्या तक्रारी वाढल्यानंतर ठाणे महानगरपालिकेने कारवाई करत एकूण सात गिरण्या सील केल्या आहेत. त्यामुळे आता उरलेल्या एका गिरणीमध्ये मसाला कुटण्याकरिता नागरिकांची मोठी गर्दी होत असून महिलांना अगदी दोन ते तीन तास रांगेत उभं राहावं लागत असल्याने त्यांच्यामधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. उन्हाळ्याचा कालावधी हा मसाला बनवण्यासाठी उत्तम असा मानला जातो. त्यामुळे या कालावधीत मसाला गिरण्यांवरती मोठ्या प्रमाणामध्ये महिला वर्गाची गर्दी होत असते. ठाणे बाजारपेठेत महात्मा फुले मंडईमध्ये मसाला बाजार आहे. या बाजारामध्ये सात ते आठ मसाला गिरण्या आहेत. उत्तम पद्धतीने मसाला येथे कुटून मिळत असल्यामुळे ठाणे शहरातीलच नाही तर कळवा, मुंब्रा, दिवा, डोंबिवली, कल्याण, भिवंडी, मुलुंड, घाटकोपर अशा विविध भागातून गेल्या अनेक वर्षांपासून नागरिक या मसाला बाजारामध्ये मसाला बनवण्याकरिता येतात. परंतु बाजारात मोठ्या प्रमाणामध्ये मसाला गिरण्या सुरू असल्यामुळे ध्वनी प्रदूषण होत असल्याची तक्रार स्थानिक नागरिकांनी महापालिकेकडे केली होती. त्यानुसार महापालिकेने तक्रारीची दखल घेत काही दिवसांपूर्वीच येथील गिरण्या बंद सील केल्या आहेत. सद्यस्थितीत केवळ एकच मसाला गिरणी सुरू असल्याने त्या गिरणीवरती मसाला कुटण्याकरिता ग्राहकांचा ताण वाढला आहे. सकाळी आठ वाजल्यापासून महिला या दुकानाबाहेर रांगा लावत आहेत. अगदी तीन ते चार तास रांगेत उन्हामध्ये उभं राहून सुद्धा महिलांचा लवकर नंबर लागत नसल्याने या महिला त्रस्त झाल्या आहेत. आधीच ऊन, त्यात त्याच्या मसाल्याचा झणका, यामुळे या महिला मोठ्या प्रमाणामध्ये त्रस्त झाल्या आहेत. तर ठाणे महानगरपालिकेने लवकरात लवकर बंद केलेल्या मसाला गिरण्या सुरू कराव्यात अशी विनंती महिलांनी केली आहे.